Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली नांदेड जिल्ह्यात सर्वत्र पावसाचे थैमान, हजारो शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचे नुकसान. पावसाच्या पाण्याने थैमान घातल्याने अनेक घरात शिरले पाणी. संसारोपयोगी वस्तूचे मोठे नुकसान, जीवितहानी टळली. हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यात मुसळधार पावसाने कहर केला असून अतोनात नुकसान झाले आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पावसाचा जोर कायमच आहे. तर काही भागात मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस होत असल्यामुळे अनेक घरात पाणी शिरून अनेकांचे संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान झाले आहे. तर अनेकांनी आपला जीव वाचवण्यासाठी सुरक्षास्थळी सहारा घेतला आहे. गेल्या आठ ते पंधरा दिवसांपासून नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यात पावसाने थैमान घातले असून अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर मुक्या जनावरांना पुराच्या पाण्यामुळे आपला जीवही गमवावा लागला आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित पूरग्रस्त भागाची पाहणी करून ओला दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Marutrao Dattarao Sable बोलतो. या ही चौथी वेळेस आहे साहेब आमच्या प- पूर परिस्थिती. हे एवढं न शेतीचं नुकसान आहे. कोणता शासकीय अधिकारी आमच्याकडे येत नाही. चार वेळेस फोन लावून त्याला परिस्थिती पहा म्हणलं तर पा पाहायला तयार नाहीत. मग आम्ही काय करायचं? कोणापाशी आमचं रडगाणं सांगायचं? आणि शा शासकीय यंत्रणा काय आम्हाला मदतही देत नाही. मदतीच्या न नका पण पण आमचं आम्हाला तर जे आलेलं उत्पन्न तरी आमच्या अंगी लागावं ना. आमचं एवढं म्हणणं आहे की बा शा- शासनानं इथे यावं, त्याच्या अधिकाऱ्यांना इथे इथं पाठवावं त्याला आणि त्यांनी पाणी करावं आणि काय परिस्थिती आहे हे पाहावं. चार वेळेस फोन लावला, एकही अधिकारी यायच्या परिस्थितीत नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.